संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 300 युनिट पर्यंत वीज वापरणारे जे आमचे मध्यमवर्गीय आणि गरीब लोक आहेत, या सगळ्यांना त्या योजनेला महाराष्ट्र सरकारच्या योजनेची जोड देऊन संपूर्ण 300 युनिट पर्यंत जे वीज वापरतात त्यांना सोलरच्या अंतर्गत आणायचं आणि त्यांना वीज मोफत करायची, त्यांना एक पैसा विजेचं बिल भरावं लागणार नाही. अशा प्रकारची योजना आता आपण या महाराष्ट्रामध्ये राबवतो आहोत.
नमस्कार मित्रांनो, महावितरणनं महाराष्ट्रातील वीज बिल ग्राहकांसाठी दोन अतिशय महत्त्वाचे निर्णय आज घेतलेले आहेत आणि हे दोन्ही अपडेट ऐकून नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर एक मोठं स्माईल येणार आहे. तुम्ही ऐकलं असेल, गेल्या काही महिन्यांपासून चर्चा सुरू आहे की महाराष्ट्रात 1 जून 2025 पासून वीज बिल पूर्णपणे मोफत होणार आहे. होय मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलत. राज्य सरकारनं सर्वसामान्य